नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या अठ्ठावीस सप्टेंबर वार रविवार या दिवशी नवरात्रीचा सातवा दिवस आलेला आहे. या दिवशी कोणत्या देवीची पूजा आपल्याला करायची आहे, घटस्थापनाला म्हणजेच घटाला कोणती माळ अर्पण करायची आहे, कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, या दिवशी मंत्र कोणता म्हणायचा आहे, या दिवशी कोणत्या देवीची पूजा आपल्याला करायची आहे आणि या दिवशी तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे. तुळशीला ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी नांदू लागते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. तर कोणता मंत्र म्हणायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका किंवा आपल्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, नवरात्रीचा सातवा दिवस उद्या अठ्ठावीस सप्टेंबर वार रविवार आहे. दोन हजार पंचवीस रोजी सातवा दिवस आलेला आहे. तर या दिवशी षष्ठी तिथी आलेली आहे. तर षष्ठी तिथी असल्यामुळे या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या देवीची पूजा अर्चना करून देवीला नैवेद्य दाखवून सेवा आरती केली जाते संध्याकाळी सकाळी. या दिवशीचा जो शुभ रंग आहे तर तो केशरी रंग आहे किंवा भगवा रंग असणार आहे. तर आपल्या धार्मिक वास्तुशास्त्रामध्ये कात्यायनी देवी जी आहे तर या देवीला सुवर्ण आभा आहे. तिचे फक्त दर्शन घेतल्याने आणि घरातील सर्व कुटुंबांना सुखसंपत्ती लाभत असते व स्त्रियांना या उपासाने सौभाग्याची प्राप्ती होत असते. तर असं म्हटलं गेलेलं आहे की एखाद्या व्यक्तीने मनोभावे जर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, हळद आणि तुरटी मिसळून आंघोळ केल्याने आपल्या जीवनातील जेवढे काही शत्रुत्व आहे ते नष्ट होत असते. घरात आनंद निर्माण होतो आणि आपण जी पूजा करत असतो त्या पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. या दिवशी असं म्हटलं जाते की मनोभावे जर तुम्ही उपवास केला आणि कोणाचंही मन न दुखवता जर सेवा केली तर याचं फळ जे आहे ते शंभर दुप्पट पटीने प्राप्त होते. तर दुर्गा देवीचे हे सहावे रूप म्हटले गेलेले आहेत. कात्यायनी देवीकडे दिव्य तेज आहे, तिच्याकडे सोन्यासारखे तेज आहे. चार हात असलेल्या कात्यायनी देवीचा एक हात वरदान मुद्रेमध्ये आहे, दुसरा अभय मुद्रेमध्ये आहे आणि दुसरा हातामध्ये कमळाचे फुल आहे. देवी दुर्गाप्रमाणेच देवी सिंहावर बसलेली आहे. म्हणून या दिवशी आपल्याला कर्दळीच्या पानाची फुलाची गटाला माळ अर्पण करायची आहे. या दिवशी मधापासून बनवलेली खीर असेल किंवा शिरा असेल किंवा एखादा पदार्थ तुम्ही बनवत असाल तर तो अर्पण करायचा आहे. म्हणून या दिवशी मंत्र जप करायचा आहे. ओम देवी कात्यायनी देवी नमः अतिशय साधा सोपा मंत्र आहे. एकशे आठ वेळा आपल्याला याचा जप करायचा आहे. जर तुम्हाला कर्दळीचे पानं जर मिळाले नाही तर तुम्ही तुळशीच्या पानाचा हार अर्पण करू शकता, लवंग किंवा वेलचीचा हार अर्पण करू शकता, माळ अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर नव्याण्णव मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला आपल्या तुळशी माताला कच्चे दूध, त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक शुद्ध तुपाच्या किंवा तेलाचा दिवा जो आहे हा लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुळशी माताला हे कच्चे दूध जे आहे हे तुळशी माताला अर्पण करायचं आहे. तर अर्पण करता वेळेस आपल्याला अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र म्हणायचा आहे. यामुळे सर्व घरामध्ये लक्ष्मी वास करत असते, सरस्वती देवी वास करत असते आणि कात्यायनी देवी घरामध्ये वास करत असते आणि दुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण जो नव्याण्णव मंत्र आहे तर हा दुर्गा सप्तशती या ग्रंथातील हा जो मंत्र आहे हा शक्तिशाली म्हटला गेलेला आहे. कारण त्यामधली ओळ जी आहे या ओळीचा स्पष्ट अर्थ या नव्याण्णव मंत्रामध्ये आहे. म्हणून नव्याण्णव मंत्र भक्तिभावाने आणि मनातील सर्व इच्छा आकांक्षा लवकरात लवकर पूर्ण होतात. हा मंत्र म्हटल्याने नव्याण्णव म्हणजे नऊ अक्षरे असतात. हा मंत्र देवीच्या बीज मंत्रापैकी एक म्हटला गेलेला आहे. साधकाला अधिक शक्ती प्रदान होते, स्त्रियाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, धन वैभव लाभत असते, पैसा घरामध्ये येऊ लागतो. हा मंत्र म्हणण्या अगोदर दिवा हा लावला जातो, म्हणून या दिव्यामध्ये आपल्याला ही वस्तू टाकायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर थोडंसं केशर टाकायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर हा आपल्याला माता तुळशीजवळ लावायचा आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि कोणत्याही कामामध्ये आपलं मन लागते, शत्रुत्व नाहीसे होते. आणि त्याचबरोबर असं म्हटलं जाते की सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा केल्याने, शुद्ध तुपाचा दिवा लावल्याने घरात आनंद असते
आणि घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होऊन घरामध्ये धन धान्य ऐश्वर यात बरकत होत असते. म्हणून हा उपाय आणि सेवा करून पहा.